Good IMC.
Good IMC.
Good IMC sir.
Good IMC.
Me Borade Patil, Crown Ambassador, Maharashtra, DD owner, Latur, Maharashtra. IMC प्रोडक्टचे result जे आहेत, इतरांना सांगण्यापेक्षा मी माझं स्वतः कसं अनुभवलं आहे, मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करणार आहे. माझ्या शरीरात उष्णता जनरेट झाली. उष्णता जनरेट झाल्यानंतर दोन्ही हाताला आणि दोन्ही पायामधून कातडी निघायला पाहिजे. पण ते मी ज्यावेळेस मी 1, 2, 3 दिवसानंतर ऑब्झर्वेशन केलं की मी माझा तुम्हाला लाईव्हमध्ये पाय दाखवणार आहे, दोन्ही पाय दाखवणार आहे. ज्या पायाला उष्णता जनरेट झाली तो पायाचे कसे कातड निघाले बघा. तळपायाचे पूर्ण पाय सालटून निघालेला आहे, बरोबर आहे. पण पण दुसऱ्या दिवशी मी ऑब्झर्वेशन केलं की ह्या पायाला पण तसं झालं पाहिजे होतं, पण त्या पायात मी पाहिलं आणि ऑब्झर्वेशन केलं तर त्या पायाला काहीच नाही. मी दाखवतो दुसरा पाय पण. दुसरा पाय लहान लेकराच्या पायासारखा आहे, त्याला अजिबात साल्ट निघालं नाही किंवा कातड निघालेलं नाही आहे. मग माझ्या अशा लक्षात आलं, राईटच्या पायामध्ये पूर्ण कातड निघाले, साल्ट निघाले आणि लेफ्टमध्ये काहीच झालं नाही. ह्याचा अर्थ काय? आता मी परत माझा पाय दाखवतो आणि त्या पायातली उष्णता कशामुळं म्हणजे साल्ट निघालं नाही आणि पाय कशामुळं तसा राहिला, तर हा हा जो ब्रासलेटचा प्रकार आहे आपल्या IMC ब्रासलेटचा, तर त्या IMC ब्रासलेटमुळं माझ्या पायातली राईट लेफ्टची उष्णता सगळी त्या ब्रासलेटनं ओढल्यामुळं त्या पायाला अजिबात साल्ट निघालं नाही आणि ज्या पायात ब्रासलेट नाही त्या पायातलं पूर्ण साल्ट निघालेलं आहे. म्हणजे हे काही म्हणजे तुम्हाला विकण्यासाठी किंवा प्रोडक्ट आमचं सेल करण्यासाठी नाही. मी DD owner आहे आणि मी स्वतःचा माझ्या शरीराला रिझल्ट सांगतो. मी हे सेल करण्यासाठी तर बिलकुलच आम्ही व्हिडिओ करत नाही किंवा प्रोडक्ट लोकाला घ्या म्हणजे आमचं चांगलं आहे म्हणून नाही आहे, पण रियालिटी जी म्हणतो ना आपण, त्याच्यासाठी आम्ही ही व्हिडिओ करतो आहे. माझ्या स्वतःचा एक एक्सपिरियन्स आहे, माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि या अनुभवातून प्रत्येक लोकांनी ब्रासलेट हातातच नसून तर पायातसुद्धा घालून वापरा आणि तुमच्या नंतर लक्षात येईल फिजिकली ह्याचे बेनिफिट काय आहेत. फिजिकली म्हणतो मी, एकतर उष्णता वाढते, दुसरी गोष्ट मान, पाठ, घुटणे, गोटे, कंबर, जॉईंट पेन होत नाही. तिसरी गोष्ट ब्रेन जी आहे, आपण म्हणतो की ब्रेनचा आणि ब्रासलेटचा काय संबंध आहे, पण रिॲलिटी ब्रेनचा आणि मॅग्नेटचा संबंध आहे. तर स्ट्रेस, तणाव जो आहे तो ऑटोमॅटिकली कमी होतो त्याच्यामुळं.
तिसरी गोष्ट, आपण जी मोबाईल वापरतो कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत, गरीब असो किंवा श्रीमंत असो, 50 ते 100 कॉल त्याला कमीत कमी येतात. तर 100 कॉलमुळं, 50 कॉलमुळं तुमचं जी रेडिएशन यायलं आहे आणि जी तुमच्या शरीरावर सेल्स, कोशिका जी म्हणतो आपण, जी तुमच्या डॅमेज व्हायल्यात, ती डॅमेज होण्यापासून वाचवण्याचं जर काम कोण करत असेल, जसं की आपण म्हणतो की लोहे को लोहा काटताय, तसं मॅग्नेटला मॅग्नेट मारताय, तसं आपल्या ब्रासलेटमुळं तुमचं ब्रेन एकदम स्ट्रेस येऊ देत नाही, मोबाईलचं रेडिएशन देत नाही. आणि विशेष सगळ्यात आजच्या यूथला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय तर सेक्स पॉवर. ती सेक्स पॉवरवर खूप मोठ्या प्रमाणात त्या मोबाईलचा तुमच्या बॉडीवर आणि सेक्स पॉवरवर धोका या निर्माण व्हायला आहे. तर सेक्स पॉवरमध्ये मानपाठ, घुटणे गोटे, कंबर दुखण्यामध्ये, परत उष्णता वाढण्या म्हणजे हीट ऑब्झर्व करण्यामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला फिजिकली बेनिफिट होणार आहे. अशा प्रकारे जास्त काही बोलत नाही, रिअलिटी रिअल बोललो मी तुम्हाला. आणि सेल करण्यासाठी जर मुळातच नाही आहे. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स, ज्यावेळेस काकाजी इथं आपल्या लातूर जिल्हा आले आणि मी काकाजीला म्हणलं, रिॲलिटी मी दाखवली काकाजीला. काकाजीने म्हणले आपल्याला जी म्हणजे अनुभव आला आहे ती लोकांपर्यंत पोहोचूया, म्हणून हे आम्ही व्हिडिओ काढला. विकणं सेल करणं बिलकुलच मुळात आमचा उद्देश नाही. ते तुकाराम महाराज म्हणतात ना, जे जे आपणाशी हवे ते ते द्यावे इतराशी. तसं म्हणजे आम्हाला जे वाटलं, आम्हाला जे आमच्या फिजिकली रिझल्ट आला ते फक्त तुमच्यासमोर ठेवतोय. आणि तुम्ही तुम्ही स्वतः ब्रेसलेट वापरून पहा, तुमची हीट वाढली पाहिजे, फिजिकली तुम्हाला ब्रेनला आणि मोबाईलचं रेडिएशन ऑब्झर्व केलं पाहिजे, हे तुम्हाला स्वतःला लक्षात आलं पाहिजे. एवढ्यापर्यंत त्याचे रिझल्ट जबरदस्त आहेत. Good IMC.
Thank you sir. खूप खूप छान हा आपला अनुभव. आत्ताच तुम्ही सांगितलं की संत तुकोबारायांनी सांगितले की जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे किंवा शिकवावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. या माध्यमातून किंवा अनुभव आले अंगा ते या जगात ये, तसे आलेला अनुभव तुम्ही आपल्या जवळ येणाऱ्या आपल्या ओळखीच्या आपल्या परिवाराला हा तुमचा अनुभव शेअर केला, त्यामुळं तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. या ठिकाणी हा रिॲलिटी अनुभव आहे. सरांनी आपल्या शॉपमध्ये बसून त्यांनी स्वतः पायाचं ज्यावेळेस मला सालटे निघालेले दाखवले त्यावेळेस आम्ही त्यांचा या त्यांच्याच जी लातूर जिल्ह्याचं आमचं हे मेगा आयुर्वेदिक केंद्र आहे, या केंद्रामध्ये या ठिकाणी आम्ही त्यांचा या ठिकाणी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर क्रॉन अँबॅसिडर स्टार महाराष्ट्र आज लातूरमधून आमचे बोराडे पाटील यांनी हा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आणि सत्य परिस्थिती आपल्या सर्वांच्या समोर मांडलेली आहे. तर त्यांनी सांगितलं कशासाठी मांडली काय नाही ती. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच एक वेळेस त्यांची भेट घ्या, त्यांच्याकडून अनेक उर्वरित काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर घ्या, एवढीच आमची आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. Good IMC.